नमस्कार, मी Prashant Kadam. Pooja Khedkar प्रकरणामध्ये काउंटडाऊन सुरू झालेला आहे. 14 दिवस, 14 दिवसामध्ये याचा फैसला होणार आहे की pooja khedkar प्रकरणामध्ये पुढे काय होणार, तिची पोस्ट हिरावली जाणार की नाही, एक उदाहरण सेट केलं जाणार की नाही. जे लोक अतिश्रीमंत आहेत, व्यवस्थेमध्ये ज्यांचे कनेक्शन्स आहेत, त्यांच्यासाठी कायदे वेगळे आहेत की नाहीत, याचा फैसला 14 दिवसामध्ये होणार आहे. जे सगळे वाद सुरू होते, ज्या बातम्या सुरू होत्या, त्याच्यानंतर केंद्र सरकारनं या सगळ्याची दखल घेत काल एक मोठं पाऊल उचललेलं आहे आणि एकसदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे. ॲडिशनल सेक्रेटरी लेवलचे अधिकारी पूजा खेडकरच्या सगळ्या दाव्यांची सत्यता पडताळणार आहेत आणि त्याच्यानंतर आपला रिपोर्ट सादर करतील. खरं तर या एका केसमध्ये 2-3 प्रश्न दडलेले आहेत आणि त्याचा एक कायमस्वरूपी निकाल लागणं आवश्यक आहे. एकतर OBC क्रिमिलेयरचा सुद्धा एक प्रश्न याच्यामध्ये निर्माण झालेला आहे. पूजा खेडकरच्या वडिलांची संपत्ती ज्यावेळी ते निवडणूक लढवत होते त्यावेळी त्यांनी 40 कोटी सांगितलेली होती. पूजा खेडकरच्या नावे 17 कोटीची संपत्ती असल्याचं सांगितलं जात आहे आणि OBCसाठी आरक्षणाची जी लाभ घेण्याची मर्यादा आहे ती वार्षिक 8 लाख उत्पन्नाची आहे. असं असताना जे खरे वंचित आहेत, ज्यांच्यापर्यंत या आरक्षणाचा लाभ मिळायला पाहिजे त्यांच्यापर्यंत तो मिळत नसेल आणि व्यवस्थेमध्ये आधीच पोहोचलेले आणि ज्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे तेच तेच व्यक्ती जर लाभ घेत असतील तर हे व्यवस्थेसाठी चांगलं नाही आणि त्यामुळं याच्यामध्ये काही कडक नियम होत आहेत का हे आपल्याला बघावं लागेल. दुसरं म्हणजे दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र तिनं जे सादर केलेलं आहे त्याच्याबद्दल सुद्धा खूप प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि जे खरेखुरे दिव्यांग आहेत ते बाजूला राहून जर अशा पद्धतीनं सिस्टीममध्ये शिरण्यासाठी फेक सर्टिफिकेटचा वापर होणार असेल तर तो अत्यंत निषेधार्ह प्रकार आहे आणि संतापजनक प्रकार आहे. त्याच्याबद्दल एक कायमस्वरूपी एक जालीम उपाय करणं आवश्यक आहे. कारण तुम्ही बघताय की सध्या आपल्या देशामध्ये ज्या प्रतिष्ठित सगळ्या परीक्षा आहेत, NEETची परीक्षा आहे, शिक्षक भरती आहे, या सगळ्याबद्दलचे घोळ चालू आहेत. इतकी वर्ष या सगळ्या परीक्षा व्यवस्थित विनासायास एका स्टँडर्डनं पार पाडल्या जात होत्या, पण गेल्या काही वर्षांपासून अचानकपणे त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी हे गैरप्रकार होऊ लागलेले आहेत आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात जाताना दिसतंय. आपल्या देशातलं जे एक क्लास म्हणतो आपण, एक क्रिमी स्टुडंट्स असतात, त्यांच्यासाठीच्या सुद्धा परीक्षा नीट होताना दिसत नाहीयेत आणि त्यामुळं एकूणच शैक्षणिक व्यवस्थेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना UPSC सारख्या संस्थेवरती सुद्धा या पूजा खेडकरच्या प्रकरणानं काही प्रश्न निर्माण केलेले आहेत आणि ही व्यवस्था सुद्धा मग अशा पद्धतीनं मॅनेज होऊ शकते का? फेक सर्टिफिकेट सादर करून भलतेच विद्यार्थी याच्यामध्ये लाभ मिळवत असतील तर जे जेन्युन विद्यार्थी आहेत, जे खरोखर या सिस्टीममध्ये जाऊन अधिकारी बनू इच्छित आहेत, त्यांच्या मनोबलावरती सुद्धा परिणाम करणारी ही सगळी घटना आहे, सगळं प्रकरण आहे. आणि त्यामुळं याच्यामध्ये एक एक्झाम्पल सेट करण्याची गरज मोदी सरकारला आहे आणि ते ते करतायत का हे आपल्याला बघावं लागणार आहे. पूजाच्या प्रकरणामध्ये कुठे कुठे नियम वाकवले गेलेले आहेत हे नीट लक्षात घ्या. एकतर मुळामध्ये हा विचार करा की जर त्या ऑडीचे फोटो बाहेर आले नसते तर कदाचित pooja khedkar सारखी व्यक्ती या संपूर्ण व्यवस्थेमध्ये चुपचापपणे शिरून आपलं काम बिनबोभाट करू शकली असती, पण तिचे जे महागडे शौक होते तेच कदाचित तिला नडले आणि त्याच्यामुळे हा फोटो बाहेर आला आणि त्याच्यानंतर ही चर्चा सगळी सुरू झाली. आता तिच्या एकेका गोष्टीचे तपशील बाहेर येऊ लागलेले आहेत. तिच्या वडिलांची संपत्ती, तिच्या आईनं काल पुणे पोलिसांशी जे वर्तन केलं त्याच्याबद्दलच्या सुद्धा बातम्या समोर आलेल्या आहेत. तिनं याच्या आधी किती अटेम्प्ट्स दिलेले होते, याच्या आधी OBC सर्टिफिकेटचा आधार घेत तिनं काही जे क्लेम केलेले होते त्याच्यातून सुद्धा तिला पोस्ट जी आहे ती पूर्णपणे मिळू शकलेली नव्हती. हे सगळे तपशील समोर येत आहेत. तिच्या संपत्तीचे, तिच्या कुटुंबाच्या संपत्तीचे तपशील सुद्धा समोर येऊ लागलेले आहेत. 110 एकराची जमीन, 7 फ्लॅट, ज्याच्यामधला एक फ्लॅट हिरानंदानीमध्ये आहे, 900 ग्रॅम सोनं, डायमंड, गोल्ड वॉच अशा पद्धतीचे सगळे तपशील हे समोर येत आहेत. Pooja khedkarनं जर PWBD म्हणजे पर्सन्स विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी हे प्रमाणपत्र जे UPSCला आवश्यक असतं की त्यांनी एका स्टॅच्युटरी मेडिकल बॉडीकडून सादर करावं. लक्षात घ्या की ज्या आपल्या शासकीय संस्था आहेत त्यांचीच प्रमाणपत्र जी आहेत ती UPSCमध्ये ग्राह्य धरली जातात. आता प्रश्न सगळ्यात पहिला निर्माण हा होतो की हे सर्टिफिकेट Pooja khedkarला नेमकं कुठून मिळालं आणि ते ज्या डॉक्टरांनी दिलं त्यांच्याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाले पाहिजे जर हा क्लेम तिचा योग्य नसेल तर. आणि हे सर्टिफिकेट जेव्हा UPSCमध्ये आलं त्याच UPSCच्या सर्टिफिकेटवरती नंतर काही UPSCलाच प्रश्नचिन्ह वाटलं म्हणून हे सगळं प्रकरण जे आहे ते पुन्हा कॅटमध्ये गेलं आणि UPSCनं Pooja khedkarला पुन्हा फेर तपासणीसाठी बोलावलेलं होतं. आणि ते कधी बोलावलेलं होतं तर फेब्रुवारी 2023मध्ये तेव्हा बोलवलेलं होतं. त्याच्यानंतर ती एक दोन वेळा गेली नाही. जेव्हा ती कॅटमध्ये गेलेली होती सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये, तेव्हा कॅटची जी ऑर्डर आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत की एम्सच्या ड्युटी ऑफिसरनं तिला वारंवार फोन केलेले होते इथं उपस्थित राहण्यासाठी आणि जी एक संबंधित पुढची चाचणी होती MRI करण्यासाठी सांगितलेलं होतं, पण ती चाचणी करण्यासाठी पूजा आली नाही. त्याच्याऐवजी एका प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनमधून ती चाचणी करून तिनं ती सादर केली. त्यावेळी कोविड झालेला आहे आपला आणि म्हणून आपण उपस्थित राहू शकत नाही फेब्रुवारी 2023मध्ये, हे कारण तिनं दिलेलं होतं. आणि ते प्रमाणपत्र नंतर ग्राह्य धरून तिला आत्ता तरी ही जी ट्रेनी पोस्ट जी आहे ती मिळालेली आहे. तिचं आत्ता ट्रेनिंग चालू आहे. 3 जुलैलाच ती पुण्यामध्ये आलेली होती. म्हणजे जेव्हा ट्रेनिंग अधिकारी म्हणून तुम्ही येत असता तेव्हा सुरुवातीला तुम्ही ती सगळी व्यवस्था समजावून घेत असता, तुम्हाला वरिष्ठांबद्दल आदर असतो, तुम्ही त्यांच्याकडून काहीतरी शिकत असता. पण इथं पूजाची सुरुवात झाली ती मात्र भलत्याच आविर्भावामध्ये. येण्याआधीच तिनं ज्या पद्धतीचे चॅट्स आपल्या सिनियर्सला केलेले होते आणि त्याच्यातून सगळी व्यवस्था तयार ठेवण्यासाठीचे जे आदेश दिलेले होते ते भयंकर आहेत. आणि याच्यातून मुळामध्ये ही सर्व्हिस जी आहे ती लोकांच्या सेवेसाठी आहे. तुम्ही या पोस्ट मिळवता, अधिकारी होता, कारण तुम्हाला ही लोकांची कामं करायची असतात. तुम्हाला केवळ व्यवस्थेचे फायदे आणि नखरे दाखवायला तुम्हाला ही पोस्ट दिली जात नसते. ही एक बेसिक गोष्ट जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये पूजाच्या बाबतीत आपल्याला चिंता करावी अशी वाटते की तिचं जे वर्तन आहे की जॉईन होण्याच्या आधीच तिला या सगळ्या सोयी सुविधा हव्या होत्या. ते व्हॉट्सअप चॅटसुद्धा आता व्हायरल झालेले आहेत आणि कशा पद्धतीनं ती आपल्या वरिष्ठांनाच सांगत होते की तुमच्याच्यानं हे होत नसेल तर मग मी कलेक्टरशी बोलेन, तुम्ही माझ्या येण्याच्या नंतर नव्हे तर येण्याच्या आधीच ही सगळी व्यवस्था जी आहे ती करून ठेवा, नंतर मला मग वेळ नसेल. अशा पद्धतीचे तिचे सगळे चॅट जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत. Pooja khedkarच्या प्रकरणामध्ये अनेकांना हा पण प्रश्न पडलेला आहे की एकाच वेळी दिव्यांग आणि एकाच वेळी OBC प्रमाणपत्राचा लाभ घेता येऊ शकतो का? कदाचित जी माहिती मी घेतली त्याच्यानुसार हे असे दोन लाभ कुठल्याही आरक्षणाचे आपल्याला एकत्रित घेता येऊ शकत नाहीत. कदाचित त्या पर्टिक्युलर कास्टमध्ये असल्यामुळे तिनं ते प्रमाणपत्र सादर केलेलं असावं. पण जेव्हा तुम्ही दिव्यांग म्हणून लाभ घेता तेव्हा तुम्हाला केवळ त्या दिव्यांग कॅटेगरीचं रिझर्वेशन जे आहे ते मिळत असतं. तुम्हाला त्या बाकीच्या ज्या अटी असतात त्या शिथिल होतात. त्यामुळं नॉन क्रिमिलेअर क्रिमिलेअरचा मुद्दा दिव्यांगसाठी सुद्धा लागू आहे की नाही याचा सुद्धा विचार जो आहे तो व्हायला पाहिजे. मुळामध्ये प्रक्रिया लक्षात घ्या की UPSC परीक्षा घेते आणि त्याच्यानंतर DOPT जे आहे ते सर्व्हिस ॲलोकेशनचं काम करत असते. DOPT हे डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग अशा पद्धतीचं हे खातं आहे आणि अनेक वर्ष ते पंतप्रधानांच्या अखत्यारीमध्ये असतं. त्याचे राज्यमंत्री असतात जितेंद्र सिंह, हे त्याचे अनेक वर्षांपासून राज्यमंत्री आहेत. पण पंतप्रधानांच्या हातामध्ये असलेलं हे खातं आहे आणि त्यामुळं DOPTनं या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र सरकारच्या हातामध्ये आता फार काही राहिलेलं नाहीये. सगळ्यात गंभीर गोष्ट ही पण आहे की सर्व्हिस ॲलोकेशन होताना होम केडर मिळणं हे सुद्धा खूप दुरापास्त असतं अनेकांसाठी. पण पूजाच्या बाबतीत 821 रँक होती तिची, तिला होम केडर मिळालं आणि सोबतच तिच्या या सगळ्या प्रमाणपत्रांमध्ये म्हणजे एम्सनं इतक्या वेळा बोलवून सुद्धा ती गेलेली नाही आहे आणि ती फेब्रुवारी 2023 पासून गेलेली नाही आहे. एक वर्षांपासून तिची अनुपस्थिती असताना सुद्धा जर इतकी उदारता ही सिस्टीम दाखवू शकत असेल तर विद्यार्थ्यांच्या मनावरती त्याचा किती परिणाम होऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं सिस्टीमला वाकवणारे जर लोक असतील तर मग आपण जे जेन्युइन एफर्ट्स करतोय त्याची काही किंमत आहे की नाही, हा सुद्धा प्रश्न सगळ्याच परीक्षार्थींच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळं एक लक्षात घ्या की एकदा व्यवस्थेमध्ये शिरल्यानंतर जर चुकीच्या पद्धतीनं तिनं कागदपत्र सादर केली असतील तर DOPT न तिची पोस्ट रद्द केली पाहिजे. पूर्णपणे या सगळ्या प्रकरणामध्ये एक एक्झाम्पल सेट केलं पाहिजे. याच्या आधीसुद्धा काही केसेस आहेत, अनेकदा काही वर्षानंतर सुद्धा जे निलंबन किंवा सस्पेन्शन जे आहे ते होत असतं, डिबार करण्याच्या काही प्रोसेस आहेत, त्या सगळ्याचं पालन या केसमध्ये झालं पाहिजे. pooja khedkarच्या प्रकरणामध्ये केवळ pooja khedkar नव्हे तर या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा विचार झाला पाहिजे की जे जेन्युइनली प्रयत्न करत असतात आणि त्यांचा विश्वास जो आहे तो कायम राहण्यासाठी या व्यवस्थेवरती जी प्रक्रिया आहे ती पारदर्शीपणे तातडीनं होणं आणि कठोर कारवाई जी आहे ती होणं आवश्यक आहे. बघूयात, DOPTनं आता एक कमिटी तर नेमलेली आहे, ते सगळे वाद पण आता चालू आहेत. तिच्या वडिलांचे राजकीय कनेक्शन्स, ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्या मुलीसाठी इतर लोकांना धमकावलं होतं त्याचे काही डिटेल्स येत आहेत. क्रिमिलेयर नॉन क्रिमिलेयरमध्ये परत अजून एक मुद्दा आहे की आई वडील डिवोर्स आहेत अशा पद्धतीनं दाखवून सुद्धा काही लोकांनी लाभ घेतलेले आहेत. हा तर अजून एक भलताच मुद्दा या निमित्तानं चर्चेत येतोय. हे सगळे प्रश्न किंवा हे जे सगळे लूपहोल्स आहेत ते दूर करण्याची आवश्यकता आहे आणि या केसमध्ये या केसचं एक निमित्त करून ते होतंय का हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय, DOPTच्या या सगळ्या चौकशीनंतर pooja khedkarची पोस्ट रद्द होईल का आणि ट्रेनी IAS म्हणून असतानाच तिनं हे जे नखरे दाखवलेले आहेत त्याच्याबद्दल योग्य तो धडा दिला जाईल का आणि पुढच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक उदाहरण सेट केलं जाईल का? तुमची कमेंट जरूर कळवा. तुमच्या काही सूचना असतील तर त्यांचं देखील स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.